सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर रोज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झालेली आहे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो बघा तुरीला सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे बघा तीनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार तीनशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती चिखली. आवक झालेली त्या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे लातूर. आवक झालेली आहे त्या ठिकाणी तीन हजार पाचशे त्रेपन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटलो बघा लातूर बाजार समितीमध्ये सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक झालेली आहे बघा एकाहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मेहकर. आवक झालेली आहे बघा एकशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला त्या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला त्या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती महाराष्ट्रातील सर्वात ख्यातनाम बाजार समिती आहे तुळजापूर. आवक झालेली त्या ठिकाणी बारा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी दुधनी. आवक झालेली आहे बघा दोनशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो दुधनी बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो त्या ठिकाणी तुरीला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे राजुरा. आवक झालेला आहे त्या ठिकाणी एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो बघा सहा हजार सहाशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झालेली आहे फक्त पंधरा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो बघा सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो गंगाखेड बाजार समितीमध्ये सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.